रक्षामंत्री ही फ्रान्सची बी होती, ती पाहून राहिली होती वाकून. What is this? This is a लिंबू न मिरच्या. How does it works? कसं काम करते हे? नाही, if the bomb coming on Pakistan then लिंबून मिरच्या पाहिंग ना बॉम्ब वापस जाईन. आपलीच माडी, आपलीच गाडी, आपल्याच बायकोची गोल गोल साडी. का मी पूर्ण गेलेली केस होतो. माया वर्गात मागून तिसरा चौथा नंबर याचा, पण दहाव्या वर्गात पुढून दुसरा कसा आला मला समजलं नाही. लोकांना विश्वासच बसत नाही. आता भाषण देतो, फेकते म्हणते. आता मला दाढीवाले एवढं नाही फेकता येत. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं निष्ठावंत मावळ्याच्या भरोशावर. आता आमचे मावळे सुरत मार्ग गुवाहाटी उठून पळते. तिथं स्विमिंग पूल पाहिले. मला एक किस्सा आठवते. अरविंद केजरीवाल साहेबांनी सांगितला होता का अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या पत्नी दिल्लीला आल्या होत्या आणि त्या पंतप्रधानाले दाढीवाल्याले वारंवार आग्रह करून राहिल्या होत्या का आम्हाले केजरीवाल साहेबाच्या शाळा पाहायच्या आहे. तर ह्या बापू म्हणे नाही, हम दुसरी स्कूल दिखाते आपको. तर त्या वारंवार विनंती करून राहिल्या का आम्हाला केजरीवाल साहेबांच्या शाळा पाहायच्या आहे त्यांनी निर्माण केलेल्या. तर हे ऐक बापूसाहेब ऐकायला तयार नाही, पण त्या ऐकायला तयार नव्हत्या. त्या म्हणे आम्हाला केजरीवाल साहेबाची शाळा पाहायची आहे. आणि शेवटी त्यानं केजरीवाल साहेबाच्या शाळेला व्हिजिट दिली आणि त्या शाळा पाहून अवाक झाल्या का एवढ्या सुंदर शाळा सरकारच्या कशा असू शकते. दिल्लीमधल्या इंटरनॅशनल स्कूल प्रायव्हेट लोकांना खोललेल्या बंद करायचं काम पडलं. हे जगात पहिल्यांदा असं घडलं आणि असं काम मनोज सिसोदिया साहेबांनी दिल्लीत शिक्षण मंत्री असताना केलं. हे खरंच उल्लेखनीय. हे बदलाची लाट आहे. म्या नव्हते लावले, मी त्याचा ऐकत नाही, कारण मी भारताचं संविधान सांगते, भारतीय राज्यघटनेचा भाग चार अ कलम एकावन्न अ सांगते का प्रत्येक माणसाने भारतातल्या विज्ञाननिष्ठ असायला पाहिजेत. आणि मी विज्ञाननिष्ठ आहे. मला माहित होतं का दिवे लावल्यानं कोरोना जाणार नाही. आली दुसरी लाट उरावर. मग म्हणे ह्या घरचे टाटा वाजवा, भांडे वाजवा. ह्या बयाड लोकांना फोडून टाकले घरचे कोपरं, परात फोडून टाकले. म्हणजे यायले चेक करते का तुम्ही बयाड आहे का? पहिल्यांदा चेक केलं, हाय रे बयाड. मग दुसऱ्यांदा पुन्हा चेक केलं, क्रॉस व्हेरीफाय करू का खरंच बयाड आहे का? तर त्यांना क्रॉस व्हेरीफाय करून पाहिलं का भारतातले लोक बयाड आहे का. आपण कमीत कमी दुसऱ्यांना सांगितलेल्या गोष्टी खरंच चेक करायच्या का यानं होईल का? आणि नाही गेला ना कोरोना, ताटं वाजवून नाही गेला, दिवे लावून नाही गेला. म्हणून भारतातल्या विद्यार्थ्यांनी विज्ञाननिष्ठ राहा, नाहीतर देशाची संरक्षण मंत्री फॉरेनले राफेल घ्यायला जाते आणि त्याला लिंबू न मिरच्या बांधते. हा, आणि बाहेर मग ते तिथं रक्षामंत्री फ्रान्सची बी होती, ती पाहून राहिली होती वाकून. What is this? This is a लिंबू न मिरच्या. How does it works? कसं काम करते हे? नाही, if the bomb coming on Pakistan then लिंबून मिरच्या पाहिंग ना बॉम्ब वापस जाईन. असं होईन का? अरे कमीत कमी, अरे ते पाहून म्हणजे आपण का जगाले का मेसेज देऊन राहिलो?
ठीक आहे. म्हणजे आपल्या पोरायला आपण काय शिकवायला पाहिजे कमीत कमी, म्हणजे याचा तर विचार करा, हाय का नाही? म्हणजे दिल्लीमध्ये मी एक पुन्हा साहेब म्हणून सिसोदिया साहेबांना सांगतो, एक मोठा कार्यक्रम पाहिला, आपले पंतप्रधान घेत असते, अं, परीक्षा पे चर्चा. ठीक आहे. आणि ते स्वतः म्हणते मी शिकलो नाही, न शिकलेला माणूस परीक्षा पे चर्चा घेते. ठीक आहे. आणि त्याच्यात तो विद्यार्थ्याला सांगते का मी, ठीक आहे, तुम्ही परीक्षेत पहिले कठीण प्रश्न सोडवा. आता कोणता मास्तर सांगन बयाड का पहिले पहिले सोपी सोडवा सांगन, आता परीक्षात दिला नाही, आता त्याचं का समजा. ठीक आहे, डिग्र्या डुप्लिकेट आहे, त्याच्यावर स्पेलिंग युनिव्हर्सिटीचं चुकीचं आहे डिग्रीवर, असो जाऊ द्या. आणि सगळे लोक दुसऱ्याच पाहिजे, तो मोठा झाला, तो पोरगा I S झाला, तो I P S झाला, तो डॉक्टर झाला, ठीक आहे, आपल्या पोट्याला दोष देते, तू कवा होशील, आणि त्याच्यावरच दोष राहते. तुमच्या बाजूचा पोरगा जर पहिला आला, तुमच्या पोराला म्हणतात त्याचा कसा पहिला आला, तुझ्या काऊन आला साल्या. अबे पण पहिला पहिला शिन ना, एका वर्गात पहिला नंबर एकाच असीन, दोघाचा कसंही. आता तुमच्या वर्गात काही वेगळे गुण असन, तुमच्या पोरामध्ये का गुण आहे हे तुम्ही शोधाचा प्रयत्नच नाही करत. हे पहिले इथं जे जे लोक आहे त्यांना आपल्या पोरामध्ये, आणि जे पोरं आहे जे शिकून राहिले त्यांना पहिले तुम खुद को ढूंढो, बाकी सब गुगल पर मिल जाता है. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं निष्ठावंत मावळ्याच्या भरोशावर. आता आमचे मावळे सुरत मार्ग गुवाहाटी उठून पळते. वाईट अवस्था आहे. अरे ज्यांना मंत्रीपद दिलं, उपमुख्यमंत्रीपद दिलं, ते घर फोडायला लागले. म्हणून हे लक्षात ठेवा का आता निष्ठावंत लोकांची गरज आहे. तुम्ही निष्ठावंत आहे. मी मायावरून सांगतो का मी पूर्ण गेलेली केस होतो, माया वर्गात मागून तिसरा चौथा नंबर याचा, पण दहाव्या वर्गात पुढून दुसरा कसा आला मला समजलं नाही. आणि मी बीएससी चार वेळा लगातार नापास आहे, समर विंटर समर विंटर. लोकायले विश्वासच बसत नाही. आता भाषण देतो तो फेकते म्हणते, आता मला दाढीवाले एवढं नाही फेकता येत. ठीक आहे. आणि दादा तुम्हाला सांगतो, इथं याच्या पहिले मला घरी, ठीक आहे, अं, नजर कैदेत ठेवाले पोलीसवाले आले होते डिटे डिटेन करायसाठी. ठीक आहे. आता तिथं नरेंद्र मोदीच्या सभेसाठी मुरम आणून राहिले होते अवैध, त्याचे अडीचशे ट्रक अडवले म्या आठ दिवसाच्या अगोदर. अन ते सगळे इलिगल होते, एकाही पाशी रॉयल्टी नव्हती. माझ्या विरोधात पोलीस केस दाखल केली, म्हणलं करा पाहून घेऊ. अन त्याच्यानंतर तीन चार दिवस आतंक केला म्या, तर मला ते पकडायला आले होते. तर मग ते म्हणे मोठे अधिकारी डीवायएसपी साहेब येऊन राहिले म्हणे, तुम्ही थांबा म्हणे. म्या म्हणलं मी थांबत नाही, माझा कार्यक्रम आहे. तर म्हणे तुमच्या गाडीत बसू द्या म्हणे. अरे कुठं बसायला म्हणलं, मी दरवाजा ओढतो, बाहेर दरवाजा ओढे पी एस आय, मी आतमध्ये ओढो. आता याच्या वेळेस कालची गोष्ट. तर म्हणे बसा म्हणे, म्हणे एक तर मला येऊ द्या. म्हणलं येऊ नका, आम्हाला जायचं आहे. तर म्हणलं घ्या रे घे रे म्हणलं, याले आतमध्ये. त्याला टाकला आतमध्ये, दाबला मधात पी एस आयले. आणि जे गाडी सनसन सनसन पजावली, त्याला वाटले एकटे नेऊन कुठं नेते आणि कुठं नाही. <laughs> हे झाले पाच सहा जण आहे. ठीक आहे. मधात मग त्याचं का झालं का नाही, तो म्हणे उतरून द्यावा म्हणे, त्याला उतरून दिला आम्ही. म्हणलं बा उतर तू, ठीक आहे. अरे कुठं जाणार आहे म्हणलं, ठीक आहे, एवढी सिक्युरिटी आहे, तुम्ही आठ न नऊ दहा हजार पोलीसवाले ठेवले आहे, तिथं मी का करणार आहे? आणि तुम्ही खरंच मोदीच्या सभेत मला आतमध्ये जाऊ द्या का म्हणलं.
हाय का नाही? आता म्हणून मग मी तिथून पळत आलो. तर जे काही होते ते चांगल्यासाठी होते, एवढं लक्षात ठेवा. एक गोष्ट सांगतो, संपवतो. एक राजा असते, त्याचा राजदरबार असते. राजदरबारात त्याचा एक चांगला मित्र, सक्का मित्र, चांगला जवळचा लंगोटी यार, त्याचा सल्लागार असते. आणि मी चार वेळा बी एस सी तर नापास झालो, पी एस आयची परीक्षा लगातार चार वेळा फिजिकल मे prelims mains physical interview असं चार वेळा नापास झालो. एस टी आय मेन्स दोन वेळा नापास झालो, मेन्स देऊन माझ्या लिस्टीत नाव नव्हतं. Ranger forest class one officer दोन वेळा मेन्स दिली, माझ्या लिस्टीत नाव नव्हतं. माझ्या बाप म्हणे तुझ्याकडून काही होत नाही, हे ढोबर बंद कर. ठीक आहे. आणि हे मला असा दाबला वावरात धरून कास्तकारीत, काही विचारू नका. तर मग ते काही विषयच नाही माया. तर त्याच्यामुळे मी बाराव्या नापास झालो, बाराव्या आत्महत्या करावं लागत होती, पण मी केली नाही. ठीक आहे. म्हणून जे पोरं छोटे मोठे पर्सेंटेज कमी भेटले तर चुकीचं पाऊल उचलते, असं काही करू नका भविष्यात. फक्त एवढं सांगतो, हे गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्यासोबत तुम्हाला कमी पर्सेंटेज भेटले असेल तर कदाचित चांगल्यासाठी होईल. मी पी एस आय झालो नाही, पी एस आय झालो असतो तर इथं ठाणेदार असतो, पन्नास कॉन्स्टेबल माझ्या हाताखालत असते, आपलीच माडी आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोची गोलगोल साईड, इथपर्यंत माझ्या आयुष्य सीमित असतं. पण आज माझ्या क्लासमधून पी एस आय होते, एस टी आय होते, यावर्षी मागच्या वर्षी शंभर पोट्टे पोलीसमध्ये लागले, यावर्षी साठ लागले, पुन्हा अजून रिझल्ट काही बाकीच आहे. ऑनलाईन तर किती लागते आता त्याचा काही विषयच नाही आहे. म्हणून एक चांगला मास्तर महाराष्ट्रातली मुकला असता जर मी पी एस आय किंवा डी वाय एस पी किंवा अजून काही झालो असतो किंवा आर एफ ओ झालो असतो तो, असं मला नेहमी वाटते. म्हणून एक राजा असते, त्याचे दरबारी असते. आता एक लोहार येते धावत धावत आणि जोऱ्यानं आवाज येते, राजे साहेब हे म्या पस्तीस किलोची तलवार बनवली, दोन्ही बाजून धार आहे, अशी जर मानीवर ठेवली तर दोन इंचाचा घाव पडते साहेब, तलवार तर पहा कशी बनवली. राजा त्या लोहारापाची तलवार घेते आणि पायते दोन्ही बाजून, तलवार तर एक नंबर बनवली रे म्हणते, अशी उचलते आणि अशी उचलता उचलता रपकन हातातून तलवार सटकते आणि रपकन राजाच्या पायाच्या बोटावर पडते. जशी पडते तसंच अंगठा बोटापासून अलग होते, अक्का तलवारीच्या घावात अलग. अलग झाल्यावर बाजूचा त्याचा जो सोबती राहते सल्लागार लंगोटी मित्र, अरे वा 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 म्हणते, जबरदस्त तलवार आहे म्हणते. अबे साल्या, माया बोटाचा अंगठा तुटला, तुले तलवारीचा आठवून राहिलं का, तलवार चांगली आहे, हा माया दुःख तुले कळून नाही राहिलं का म्हणते. नाही नाही म्हणते, जे होते ते चांगल्यासाठी होते साहेब म्हणते राजे साहेब. हे तलवारीना बोट कटके त्या राजाची तळपायाची मस्तकात जाते, याले घ्या रे म्हणते आतमध्ये, याले तुडवा बरं म्हणते. त्याच्या सोबत्याले अटक करते, याले दुःख नाही म्हणते, माझ्या पोटाचा पायाच्या बोटाचा अंगठा तुटला, त्याले कोणत्यात घेते आणि असा मारते आणि जेलमध्ये टाकून देते. मग ते तवा काही ऑपरेशन करून अंगठा गिंगठा जोडाची पद्धत राहत नाही, ते तुटलं तर तुटलं पायाचं बोट, मग ते जखम बसते, तो त्याचा सोबती जेलमध्येच. मग राजा एक दिवस चार शिपाई घेऊन जंगलात जाते शिकार करासाठी, आणि शिकार करासाठी जंगलात गेल्यावर सहा वाजते पण शिकार काही भेटत नाही. राजाला वाटते का खाली हात जाणं बरोबर नाही, बेइज्जती होईल. मग राजा म्हणते दोन शिपाईले तुम्ही इकडं जा, तुम्ही इकडं जा, मी आतमध्ये जंगलात घुसतो म्हणते. राजा एकटा जंगलात घुसते घुसते सात वाजते, साडेसात वाजते, पावणे आठ वाजते, शिकार काही भेटत नाही. आणि बस पन्नास साठ आदिवासी लोक असे भाले घेऊन येते, हुला लाला हुला लाला असे त्याच्या समोर. आणि राजाच्या चारी बाजून चांगले घेरून घेते राजाले. आणि राजाले घेरलं का लगेच त्याले अटक करते आणि राजाले आतमध्ये जंगलात घेऊन जाते. आणि जंगलात नेल्याबरोबर त्याले उद्या त्याच्या देवीसाठी नरबळी द्यायचा राहते. मस्त याची आंघोळ बिंगोळ घालते दुसऱ्या दिवशी राजाची. आणि आंघोळ घातल्यावर बस आता याले फरसावर ठेवायचं आणि तलवारीचा घाव टाकाचा लेकाच्या मानीवर. तर एका आदिवासीले त्याचं तुटलेलं बोट दिसते, हुला लाला हुला लाला हुला लाला. ते म्हणते आपल्या काही कामाचं नाही हे, याचं ठीक आहे, ह्या काही पुरा नरबळी नाही आहे. तर त्याचं पायाचं बोट तुटलेलं आहे हे पाहून त्याले आदिवासी लोक सोडून देते. राजा वापस येते आणि वापस आल्यावर पहिले त्याच्या सोबत्याले सोडायला लावते. आणि त्याच्या सोबत्याला सोडायला लावते. अरे बाबा बरं झालं म्हणते, तुला म्हणलं होतं म्हणते जे होते ते चांगल्यासाठी होते, माया पायाचं बोटाचा अंगठा तुटला म्हणून मी वाचलो म्हणते, नाही तर मला आदिवासीनं नरबळी दिला असता म्हणते. म्हणते तुले कसं माहित म्हणते जे होते ते चांगल्यासाठी होते. अरे साहेब म्या जर हे म्हणलं नसतं म्हणते जे होते ते चांगल्यासाठी होते तर तुम्ही मला झोडपलं नसतं, तुम्ही मला जेलमध्ये टाकलं नसतं, मी तुमच्या सोबत असतो आणि तुम्ही मला सोबत नेलं असतं, तुम्हाला सोडलं असतं अन नरबळी माया दिला असता. <laughs> त्याच्यामुळे आयुष्यात जे होते ते चांगल्यासाठी होते. आपल्यासोबत कदाचित चुकीचं झालं तर भविष्यात त्याच्यातून चांगलं घडण एवढी अपेक्षा समोर ठेवायची. मला दादांनी आमंत्रित केलं, एवढा मोठा शाळेचा उद्घाटनाचा कार्यक्रम केला. या विद्यार्थ्यांना मी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. अनेक विद्यार्थी इथून या भारताचं भविष्य घडवण आणि ठीक आहे ज्यांनी आयोजित केला त्यांच्याही मनापासून धन्यवाद आणि शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतातील विद्यार्थ्यांनी विज्ञाननिष्ठ राहा, नाहीतर भारताचा संरक्षण मंत्री राफेल घ्यायला जातात आणि तिथे लिंबू मिरच्या लावतात, अशी तुफान फटकेबाजी नितेश कराळे मास्तरांनी केली आहे. मिरजगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या नूतन इमारतीचे आपचे नेते मनीष सिसोदिया यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. नितेश कराळे म्हणाले की रोहित पवारांच्या रूपाने या मतदारसंघाला तीन आमदार मिळाले आहेत. स्वतः रोहित पवार, त्यांचे वडील, त्यांच्या मातोश्री, रोहित पवारांचे आई वडील देखील चोवीस तास या मतदारसंघासाठी काम करत आहेत, असं कौतुक त्यांनी यावेळी रोहित पवार यांच्या कुटुंबियांचं केलंय. ते पुढे म्हणाले की ट्रम्प जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांच्या पत्नीने दिल्लीतील शाळा बघण्याचा आग्रह धरला होता, पण दाढीवाल्या बापूने त्यांना म्हटलं की दुसऱ्या शाळा पाहू, पण ट्रम्प यांच्या पत्नीने आग्रह धरल्याने दिल्लीची शाळा दाखवल्या. त्यांनी पण आश्चर्य व्यक्त केलं होतं. भारतातील विद्यार्थ्यांनी विज्ञाननिष्ठ राहा, नाहीतर भारताचे संरक्षण मंत्री राफेल घ्यायला जातात आणि तिथे लिंबू मिरच्या लावतात अशी फटकेबाजी त्यांनी यावेळी केली आहे. तुमच्या मतदारसंघात जो बदल झाला तो रोहित पवारांमुळे झालाय. त्यामुळे येऊ घातलेल्या निवडणुकीत रोहित पवारांनाच निवडून द्या, नाहीतर पवारांसारखा आमदार राज्यातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाला मिळावा. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी तुफान असतात. मी देखील जिल्हा परिषद मटेरियल आहे. जे नॉलेज कॉलेजमध्ये शिकायला मिळत नाही ते विलेजमध्ये शिकायला मिळते. त्यामुळे खेड्यातील मुलांनी कमीपणा वाटून घेऊ नये असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.